42 व 56 या संख्यांना निशेष भाग जाणाऱ्या मोठ्यात मोठ्या संख्येने 28च्या वर्गाला भाग दिल्यास उत्तर किती येईल? आणि असा प्रश्न जेव्हा येईल तेव्हा काय करायचं, 42 आणि 56 यांचा मसावी काढा, म्हणजे ती मोठ्यात मोठी संख्या असते. मग 42 आणि 56 यांना मोठ्यात मोठी भाग जाणारी संख्या मसावी म्हणजेच काय असणार आहे या ठिकाणी 14. 14ने भाग दिला तर 14 त्रिक 42, 14 चौक 56. आता या 3 आणि 4 ला कोणी भाग जात नाही, म्हणजे याचा अर्थ असा आहे की 14 या ठिकाणी मसावी ठरला. 14 मसावी झाला म्हणजे मोठ्यात मोठ्या संख्येने 42 ला आणि 56 ला भाग गेला. आता पुढे असं आहे की या संख्येने 28च्या वर्गाला जर भाग दिला तर उत्तर काय येईल? आणि मग आपल्याला 28चा वर्ग काढण्यासाठी 28 गुणिले 28 करावं लागेल आणि मग त्याला 14ने भाग द्यावा लागेल. आणि मग 14 दुने 28 होईल आणि 28 दुने 56 होईल. पुढचा प्रश्न असा आहे, 32,054 या 5 अंकी संख्येला 11ने निशेष भाग जातो. जर या संख्येतील अंक चढत्या क्रमाने मांडले तर तयार होणाऱ्या संख्येला कोणत्या संख्येने निशेष भाग जातो? चढत्या क्रमाने अंक मांडायचे 0, 2, 3, 4 आणि 5. म्हणजे थोडक्यात ही संख्या 2345 तयार झाली आणि या संख्येला 5 ने निशेष भाग जातो. पाहूया पुढचा प्रश्न, 286, 1001, 2420 या संख्यांना x या मोठ्यात मोठ्या संख्येने निशेष भाग जातो तर 1/2 बरोबर किती, असा प्रश्न आहे. मग याचं उत्तर करताना काय करावं लागेल आपल्याला, या संख्यांना मोठ्यात मोठे भाग जायचा असेल तर त्यांचा मसावी करावा लागेल आणि त्याचा मसावी म्हणजेच ही x ची किंमत असेल आणि मग त्याची x ची किंमत जी निघेल मसावीने त्याची अर्धी किंमत म्हणजे यापैकी पर्यायामध्ये असेल. म्हणजे ही x ची अर्धी किंमत जी 5 आहे तर x काय होईल तर 10, 5.5 आहे तर या ठिकाणी तो असेल 11 आणि 12 आणि 4.5 दुने 9. मग यामध्ये बघायचं की यापैकी ज्या ह्या संख्या आहेत या संख्यांना खालीलपैकी कोणी भाग जाईल ती संख्या म्हणजे त्याचं उत्तर असेल मोठ्यात मोठी संख्या, आणि ते 10 ने तर सर्वांना भाग जाणार नाही कारण असं होणार नाही. मग 11 होईल का? 3 अंकी संख्या जर असतील आणि 3 अंकी संख्यामध्ये पहिला आणि तिसरा अंक यांची जर बेरीज केली ही मधल्या अंकाएवढी येत असेल तर त्याला निश्चित 11 भाग जात असतो, म्हणजे या ठिकाणी 11 याला भाग जाईल. आता 1001 म्हणल्यावर या ठिकाणी 11 9 99 1 उरला 11 1 11, म्हणजे या ठिकाणी सुद्धा 11 याला भाग जाईल. आणि या ठिकाणी सुद्धा आपल्याला असं करता येईल की 4 संख्यामध्ये काय करायचं, नाहीतर एकाकडे एक अंक घ्यायची आणि बेरीज करून बघायची.
1 आणि 0 1 आणि इकडे 0 आणि 1 1, म्हणजे दोन्ही बेरीज समान आले की 11ने भाग जातो. अगदी या ठिकाणी सुद्धा 2 आणि 2 होतात 4 आणि 4 आणि 0 म्हणजे होतात 4. याचा अर्थ या तिन्ही संख्यांना 11ने भाग जातो. आता या ठिकाणी जर पाहिलं तर 12ने काय या संख्येला भाग जाणार नाही, त्यामुळे 12 ही मोठ्यात मोठी संख्या ठरणार नाही. तर मोठ्यात मोठी संख्या म्हणजे काय असणार आहे, 11ने भाग जाणारी. मोठ्यात मोठी संख्या मिळाली 11 आणि मोठ्यात मोठी संख्या म्हणजे काय 11 म्हणजे ही x आणि 1/2 म्हणजे काय अर्धी किंमत, मग 11ची अर्धी म्हणजे काय 5.5 हे त्याचं उत्तर राहील. पुढचा प्रश्न असा आहे, 0.25, 2.08 आणि 8.1 यांचा मसावी किती? या संख्यामध्ये दशांशाच्या उजवीकडचे अंक समान नाहीत, मग ते समान करण्यासाठी आपण काय करतो की 0.25 जर केले तर हे 2.08 लिहिले आणि याच्या पुढे एक अंक वाढवावा लागेल 8.10, म्हणजे उजवीकडे अंकांची संख्या समान झाली. मग याला आपण दशांश न समजता काय म्हणायचं 25, त्यानंतर हा 208 आणि हे होईल 810 आणि मग यांचा मसावी काढायचा. मग मसावी काढताना आपण याला जर 1 मानलं, याला जर 2 मानलं, याला जर 5 मानला, तो 10 मानला, तर यापैकी कोणत्या संख्येने सर्वांना भाग जाईल? तर आपण पाहिलं की या ठिकाणी 2 ने याला भाग जाणार नाही, त्यामुळे 2 मसावी होणार नाही, 5 ने याला भाग जाणार नाही, त्यामुळे 5 मसावी होणार नाही आणि 10 ने या दोघाला भागत नाही म्हणून तो 10 ही मसावी होणार नाही. राहिले काय, 1 राहिला. 1 हा सर्वांचा मसावी होईल आणि पॉइंट मध्ये म्हणल्यावर 0.01 हा त्यांचा मसावी होईल, म्हणून त्याचं उत्तर पहिला पर्याय. पुढचा प्रश्न असा आहे, 6चा वर्ग, 4चा घन व 24 यांचा लसावी किती? मग 6चा वर्ग होतो 36, 4चा घन असतो 64 आणि 24 या तिघांचा आपल्याला लसावी काढायचा आहे. लसावी काढताना सर्वांना समान संख्येने भाग कुणी जाईल हे आधी चेक करायचं आणि या ठिकाणी आपल्याला सहज दिसतं की सर्वांना एकाच वेळी जो भाग जाणारी संख्या आहे ती 4, 4 9 36, इथं 4 16 चौक 64 आणि 4 सखा 24. 9 आणि 6 ला 3 ने भाग जाईल, मग 3 त्रिक 9, 16 दशका दसे आणि 3 2 6. पुन्हा असं लक्षात येतं की 16 आणि 2 याला 2 ने भाग जाईल, 3 दशका दसा, बे आठी 16 बे कवे.
आणि अशा प्रकारे उरलेल्या दोन्ही संख्येला कोणी भाग जात नाही. मग काय करतो आपण, सर्वांचा गुणाकार हा त्यांचा लसावी होतो. मग काय, 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले हे 3 आणि हे गुणिले 8, या सर्वांचा गुणाकार केला की तो आपल्याला लसावी मिळून जाईल. मग काय होईल, 4 त्रिक 12, 12 दुने 24 आणि हे सुद्धा 8 त्रिक 24 आणि 24 गुणिले 24 म्हणजे 24 वर्ग 576 आणि 500. या हा प्रश्न 30 अधिक 180 भागिले 30 गुणिले 6 वजा 15 वजा 16 वजा 60 भागिले 9 वजा 15 बरोबर 0, तर एन बरोबर किती, एनची किंमत काढायची आहे. मग उत्तर काढण्यासाठी आपल्याला या ठिकाणी पहिला आधी भागाकार करावा लागेल. मग 30 अधिक दशाला तसे ठेवायचे, 30 सख 180 होतील. मग 6 पुढे गुणिले 6 दशाला तसे राहतील. पुढे आपण काय करूया, वजा 15 आणि वजा 16 चिन्ह समान आहे, मग या दोघांची बेरीज करूया. चिन्ह समान असल्यावर चिन्ह तेच ठेवायचं आणि बेरीज करायची. आपण आणखी या ठिकाणी ह्या वजा 15 सुद्धा याच्यामध्ये मिक्स करून घेऊ शकतो. वजा 15 वजा 15 झाले वजा 30 आणि वजा 16 म्हणजे झाले वजा 46 आणि याचा या वजा 60 भागिले यांशी काही संबंध येत नाही, म्हणून आपण हे एकत्रित बेरीज करू शकतो. आता काय करायचं, या ठिकाणी 30 दशा दसा गुणाकार आधी होईल, 6 6 36 वजा 46 आणि आता हे जे चिन्ह 60 आणि एन ही पूर्णपणे एकच संख्या असते, ही संख्या एकच असते. जेव्हा संख्येला एखादं चल अक्षर भागाकाराने गुणाकाराने जोडलेलं असतं ती संख्या वेगळी नसते, ती एकच संख्या कोणीतरी असते. तर मग ही संख्या चिन्हासहित ती एकच समजायची आणि ही संख्या उजव्या बाजूला पाठवायची, म्हणजे हे वजा चिन्ह निघून जाईल आणि ही संख्या 60 भागिले एन असं राहील, बरोबर इकडं असं होईल. आणि मग या ठिकाणी काय होईल की 30 आणि 36 मिळून झाले 66 वजा 46 बरोबर 60 भागिले एन आहे, त्याला आपण छेदामध्ये एन असंही मांडू शकतो किंवा भागिले एन असंही मांडू शकतो. आता 66 मधले 46 जर गेले तर या ठिकाणी काय राहील, 20 बरोबर 60 भागिले एन. आता एन ची जर किंमत काढायची असेल तर हा एन जो इकडे आहे एन 20च्या जागेवर येईल आणि हा 60ला 20 भाग देईल आणि मग त्याचं उत्तर काय होईल? 20 त्रिक 60, म्हणजेच यांची किंमत झाली 3. आता जर या ठिकाणी बऱ्याच जणांना समजलं नसेल तर आपण एक पद्धत अशी वेगळी करू शकतो की हा जो एन आहे हा एन इथे भाग देतो, मग इकडे येऊन तो 20 ला काय होईल? गुणून घेईल, 20 गुणिले एन इकडे राहील 60. आणि मग एन इथे उत्तर काढण्यासाठी हा जो 20 इकडे गुणाकार करतो, इकडे येऊन तो 60 ला भाग देईल आणि मग 20 त्रिक 60 होईल, म्हणजेच एनची किंमत 3. हा जो पर्याय दुसरा. 45 ए अधिक 45 बी बरोबर 6750, तर ए व बी यांची सरासरी किती? मग आपल्याला माहित आहे सरासरी जर काढायची असेल तर आपल्याला त्या दिलेल्या संख्यांची एकूण बेरीज माहिती पाहिजे आणि एकूण बेरजेला जेवढ्या संख्या असतील त्यांनी भाग द्यावा लागतो, तेव्हा सरासरी मिळत असते. मग आपल्याला ए आणि बी यांची सरासरी काढायची असेल तर ए आणि बी या दोघांची बेरीज माहिती पाहिजे आणि त्यांच्या बेरजेला दोनने भाग दिला, दोन संख्या असल्यामुळे, आणि मग जे येणारं उत्तर असेल ती सरासरी असेल. मग त्यासाठी काय करायचं, आपल्याला ज्यावेळी 45 ए आणि 45 बी दिला याचा अर्थ असा आहे की याच्यामध्ये 45 हा सामायिक निघतो, म्हणजे कॉमन निघतो. मग काय करायचं अशा वेळी ए आणि बी हा असा घ्यायचा आणि पुढे 6750 लिहायचं. मग ए अधिक बी दशा तसा ठेवून हा 45 कंसाच्या बाहेर आहे याचा अर्थ तो या दोघांना गुणाकारात आहे. मग इकडे येऊन तो 6750 ला भाग देईल आणि मग या ठिकाणी आपण 45 ने 6750 ला भाग देऊया. 45 एक 45 होईल, 7 मधले 5 गेले 2, 6 मधले 4 गेले 2, वरून घ्यायचा 5. 45 5 225 होतात, 45 5 225 होतात. या ठिकाणी 225 लिहायचे, 0 वरून घेतला 0, 45 0 0, म्हणजे थोडक्यात 45 ने याला जर भागलं तर उत्तर येतं 150. आणि 150 म्हणजेच काय, ए आणि बी ह्या दोघांची बेरीज. आणि सरासरी काढायची म्हणजे आपला ही दोघांची बेरीज ए आणि बी मिळाली 150, तर 150 ला 2 ने भाग देऊया आणि उत्तर 150 ला जर 2 ने भागलं तर अर्धी किंमत होईल, ती असेल 75. आणि मग म्हणता येईल ए व बी यांची सरासरी 75, पर्याय पहिला.